Hello friends, good morning. आज आपण दुधी भोपळ्याची रेसिपी बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण दुधी जो आहे तो त्याची वरची साल काढून घेतली आहे आणि छोटा छोटा कट करून घेतला आहे. तर इकडे कढाई ठेवून त्यात तेल, मोहरी, जिऱ्याची फोडणी दिली आहे. हिरवी मिरची आणि लसणाचं मी वाटण केलेलं ते टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. फ्लेवर छान उतरतो मग. थोडीशी हळद पावडर, कट केलेला दुधी, एकदम व्यवस्थित हलवून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर, चवीसाठी मीठ, एकदम मिक्स करून घेऊयात आणि वाफेवर आपण एक 10 ते 15 मिनटं हा दुधी शिजून घेणार आहोत. तर दुधी लवकर शिजेल आपला, कारण आपण त्याची वरची साल काढून घेतली होती. तर बघा आता मस्त पाणी सुटलं आहे. तर शेंगदाण्याचं मी जाडसर वाटण करून घेतलेलं आहे, तर ते टाकून घेणार आहे मी. हलवून घ्यायचं व्यवस्थित. परत एक 2-3 मिनटं वाफेवर होऊन देणार आहोत. तर आपली रेसिपी तयार आहे. Thank you.